मान्सून काही दिवसांवर आला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी मशागत पूर्ण केली असून बियाणे पेरणीसाठी शेती सज्ज केली आहे. पावसाचे आगमन समाधानकारक झाल्यास पेरणीला सुरुवात करण्याच्या तयारीत शेतकरी आहे. चंद्रपूर जिल्ह्यात प्रामुख्याने चार पिके घेतली जातात. यात सर्वाधिक भात, कापूस, सोयाबीन आणि तूर या पिकांचा समावेश आहे. भात सुमारे 1.5 लाख हेक्टरवर घेतले जाते. यावर्षी चंद्रपूर जिल्ह्यात 4,90,000 हेक्टर खरीप क्षेत्राचे नियोजन करण्यात आले आहे. त्यानुसार बियाणे आणि खताची मागणी कृषी विभागाने केली असून आतापर्यंत सुमारे 80% मागणी पूर्ण झालेली आहे. 1 लाख मेट्रिक टन खते आणि तेवढीच बियाणे उपलब्ध करण्याचे उद्दिष्ट आहे. या दृष्टीने कृषी विभाग तयारीला आहेत. बियाणे किंवा खतांची कमतरता जाणवू नये याची काळजी घेत नियोजन करण्यात आल्याचे कृषी विभागाने स्पष्ट केले आहे. तर दुसरीकडे शेतकरीही कृषी विभागाच्या नियोजनावर समाधानी आहे. बाजारात खते आणि बियाणे उपलब्ध असल्याचे शेतकऱ्यांनी सांगितले. त्यामुळे आता वाट आहे ती दमदार पावसाची.
हॅलो, आम्ही आता साफसफाई चालू आहे, नांगरणी वखरणी. आता पुढच्या महिन्यात निरीख लागल्यानंतर बियाणं आणून टोपणे चालू करणार.
बियाणे वगैरे भेटताय? बियाणे खतं?
हा, भेटते, कृषी केंद्रामध्ये मिळते, आता उपलब्ध आहे.
चंद्रपूर जिल्हा हा खरीप हंगामाचा जिल्हा असून जिल्ह्यामध्ये खरीप हंगामाची पिके मुख्यतः घेतली जातात. खरीप हंगामाचं 4,90,000 हेक्टर एवढ्या क्षेत्रावरती आपण नियोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात जास्त क्षेत्र जे आहे भात पिकाचं 38% क्षेत्र आहे, जवळपास कापूस पीक 36% आणि त्याच्यानंतर सोयाबीन पीक आणि तूर असे चार पिकं येतात. ह्या चारही पिकाचं ह्या वर्षीचं आम्ही नियोजन पूर्ण केलेलं आहे. ह्या पिकासाठी पूर्ण 4,90,000 हेक्टरसाठी खरीप हंगामात लागणारे बियाणे खताच्या बाबतीतसुद्धा नियोजन करून आयुक्तालयाला सादर केले आहे. त्याच्या पद्धतप्रमाणे आम्हाला आयुक्तालयाकडनं खताचं आवंटन, बियाणंसुद्धा उपलब्धते बाबतीत कळवण्यात आलेलं आहे. हंगामातील खताची उपलब्धता जवळपास 71% झालेली आहे आणि आज रोजी 1,01,000 एवढं मेट्रिक टन खत जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहे. कोणत्याही खताची जिल्ह्यामध्ये टंचाई नसून बियाण्याच्या बाबतीतसुद्धा आपण 1,01,000 क्विंटल बियाण्याची नोंदणी आपण नोंदवण्यात आली होती. आज अखेर जवळपास 39,000 क्विंटल एवढं बियाण्याचे उपलब्ध झालेले आहे. कापसाची सुद्धा जवळपास 70 ते 80% प्लेसमेंट कापसाच्या बीटी पाकिटचं झालेलं आहे. इतरसुद्धा राहिलेलं सुद्धा पुरवठा दररोज चालू आहे. सोयाबीन बियाण्याची सुद्धा उपलब्धता मार्केटमध्ये सुरू झालेली आहे. खरीप हंगामाची चंद्रपूर जिल्ह्याची तयारी पूर्ण झालेली आहे आणि आज हंगामाच्या लागवडीसाठी जे काही निविष्ठा लागतात सगळ्या निविष्ठा जिल्ह्यामध्ये उपलब्ध आहेत.